नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गणेश बनसोडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं चॅनल राज कॉर्नर कुकिंग गाईड्समध्ये. तर आज आपण बनवणार आहोत restaurant style paneer makhani recipe, एकदम घरच्या घरी आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने. तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. एकदा तुम्ही ही बनवाल तर हॉटेलवरून मागवायचं विसरून जाल. चला तर मी या रेसिपीसाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते मी आता तुम्हाला दाखवणार पण आहे. किती प्रमाणात घेतले, काय काय घेतले साहित्य ते सर्व तुम्हाला मी आता सांगणार आहे. या ठिकाणी आपण घेतलेलं आहे तीनशे ग्राम पनीर, फ्रेश पनीर आहे एकदम मार्केटमधून आणले आपण डेअरीवरून. या ठिकाणी आपण दोन मोठे मीडियम मोठ्या साईजचे टमाटर घेतलेले आहेत, दोन मीडियम साईजचे कांदे त्याला आपण बारीक कट करून घेतले, दोन इंच अद्रक, एक गड्डी लसणाची, सात ते आठ लाल सुक्या मिरच्या, पंधरा ते वीस काजू. चला तर मग सगळ्यात पहिले आपण आता मसाला बनवून घेऊया पनीरचा. तर या ठिकाणी बघा आता आपण गॅसवरती कढाई ठेवलेली आहे. कढईमध्ये मध्ये आपण बघा एक चम्मच तूप घेतलेला आहे. तुम्ही हे तेलामध्ये भाजू शकता किंवा बटरमध्येही. त्यामध्ये आपण एक दालचिनीचा तुकडा, एक मोठी वेलची आणि दोन तेजपत्ते टाकणार आहोत. गॅस आपल्याला या ठिकाणी एकदम मंद आचेवरती ठेवायचा आहे, कारण का आपण हे ज्यात जे खडे मसाले टाकलेत ना ते करपायला नको म्हणून. आता आपण यामध्ये कांदा, अद्रक, लसूण, मिरची, टोमॅटो आणि हे काजू चांगले आपण असे याला फ्राय करून घेणार आहोत.
नंतर आपण यामधून ही मोठी वेलची आणि हा दालचिनीचा तुकडा काढून घेणार आहोत आणि तेजपत्ता. मग आपण याला मिक्सरमधून याचं वाटण तयार करणार आहोत. आता आपण यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी टाकणार आहोत. आणि याला चांगलं असं आपण असं शिजवून घेणार आहोत. मग हे चांगलं गाळ झालं की आपण मग याचं वाटण मिक्सरमधून याचं वाटण करून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण पुढची तयारी करूया. गॅसवरती आपण पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये आपण बटर टाकलेला आहे. गॅस जो आहे आपण एकदम मंद आचेवरती ठेवला आहे. तर थोडंसं तेल मिक्स करूया, नाहीतर बटर करपून जाईल. यामध्ये दोन तीन हिरवी मिरची करून पहा, नक्की आवडेल. यावर थोडंसं लाल तिखट, चुटकीभर मीठ, हे बघा, पनीर पण आपलं चांगलं फ्राय झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस स्टार्ट करूया. तर मित्रांनो बघा, आता आपली ग्रेव्ही बनवून रेडी आहे. म्हणजे आपण जो टमाटो कांदा जो मिक्सरमध्ये वाटला होता ना, त्याची आपण मस्त ग्रेव्ही बनवून रेडी केलेली आहे. पनीर पण आपलं मस्त फ्राय करून घेतलेलं आहे आपण बटरमध्ये. आता लास्ट स्टेप आहे आपली. आता आपण तडका देणार आहोत. बटर आपलं चांगलं वितळलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून काश्मीरी मिर्च पावडर, एक चमचा पनीर मखनी मसाला, आता यामध्ये आपण वाटलेला प्युरी, चवीनुसार मीठ, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ टाकू शकता. आता याला चांगलं एक असं शिजू घेऊ शिजू शिजवणार आपण एक एक दोन ते तीन मिनटं. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि गॅस जो आहे आपला मंद आचेवरती ठेवूया एक तीन मिनटासाठी.
तर बघा तीन मिनटं झालेली आहेत. वा, काय सुगंध सुटला आहे. बघा आपली ग्रेव्ही बनून रेडी आहे मस्त. हा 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 हा. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत पनीर. त्यासोबतच यामध्ये जाणार आहे ही आहे कसुरी मेथी, मस्त अशी बारीक चोळून. थोडीशी फ्रेश कोथिंबीर. मित्रांनो बघा ही आपली पनीर मखनी रेसिपी बनवून रेडी आहे. यावरती आपण फ्रेश क्रीम टाकलेलं आहे अमूलचं. तुम्ही घरी घरचं क्रीम पण टाकू शकता. दुधावरची मलाई जमा करायची आणि त्याचं क्रीम बनवायचं. आपण हे मार्केटमधून आणलेलं आहे. चला तर मग मी आता तुम्हाला हे एका प्लेटमध्ये सर्व करतो दाखवतोय. तर हे बघा मित्रांनो, आजची ही आपली रेसिपी. जर तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय.